मला एक फोन आला आता मला जे डायरेक्ट फोन येतात ते माझ्याकडे जे पी आहेत आमचे संतोष गायकवाड त्यांच्याशी बात त्यांच्याशी ते बोलले तर त्यांनी सांगितलं काय ते सांगा काय तुम्ही देतो तुमचं काम काय ते सांगा त्याने शाळेले मी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये बरोबर ना हो इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये पैसे आहे आणि आम्हाला अशी बातमी आहे की त्र्यंबकेश्वरला साहेबांचा एक मोठा फार्म आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी साठवून ठेवलेला आहे तर जो रेट पडणार आहे त्या फार्मवर तर ती वाचवायची असेल मदत करू शकतो तुम्हाला ते संतोष आहे पर्यंत मी साहेबांची बोलू तर आणि असा असा फोन आहे म्हटलं अरे त्र्यंबकेश्वरला कुठला आपला फार माझा आहे आपण त्या काय तो बाबा का तो उद बडा बडाखा बडा उदासन आखाडा तिथे आपण ते बाबाने बोलतो त्या दिवशी मी गेलो होतो काय आणि

आणि इथे के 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 केस आपल्यावर नाही आहे ही काहीतरी गडबड आहे मी सांगितलं तू आजची त्याच्याशी बोलत राही परत परत त्याला फोन येत राहिले मग आम्ही ज्या सी पिला कमिशनर ऑफ पोलीस नाशिकला सांगितले की वेळ असं असं सारखे फोन येत आहे आणि तुम्हाला सांगतो की मला तुम्ही पैसे द्या म्हणजे मी तुमची केस भेटवून टाकतो मग रेडकोड पडणार नाही काही पडणार नाही तुमच्यावर तुम्हाला पैसे लागते मग ते म्हणाले ठीक आहे त्यांनी जे याच्याकडून ते सगळं भाग मागवून घेतलं काय काय रेकॉर्डिंग आहे ते रेकॉर्डिंग वगैरे केलं होतं ते सगळं आणि पुन्हा ते फोन येत राहिलं मग आपल्यावर ते रेकॉर्डिंग त्यांनी टीम वगैरे तयार केली एका डेप्युटी पोलीस कमिशनरच्या अध्यक्षते आणि एक कोटी रुपये त्याने मागितले नंतर मग आम्हाला असं कळलं काळ ठरलं आहे यांच्या मी त्याचं ठरलं किंवा कुठे यायचं काय काय कुठे धर्मपूर धरमपूर हे गुजरात बॉर्डर धरमपूर आहे मग या दुकाने एक मोठी टीम तयार केली त्याच्यामध्ये गुजरातच्या नंबर प्लेट अस तिकडच्या तीन मोटरबाईक्स घेतल्या पोलिसांनी आणखी दुसरी माणसं घेतली आणि मग त्यांनी एक मोठी कागद भरलेली पिशवी तयार केली ती पैसे घेऊन मग तो बोलवलेल्या ठिकाणी ती गाडी घेली आजूबाजूचे लोक अजून त्याने तिथे आणखी पुढे तिकडे अनेक ठिकाणी या ड्रायव्हिंगकडे वळापर्यंत असे दोन चार ठिकाणी ते वळवत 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 त्याला ते नेलं आणि मग छोटी मग ते त्याला आपण होतं आता आपला आणि मोटरसायकलवर होता तो तो खरं म्हणते त्यांच्या गाडीच्या पाठीमागेच होता पोलिसांची जी खाजगी दुसरी गाडी होती त्याच्या पाठीमागेच तो होता आणि तू सांगायचं रावे उज वगैरे यांना माहिती नाही कोण काय ठीक आहे त्याप्रमाणे हे केल्यानंतर तो आला आणि तो आला ते